उदेस्तु महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या चॅनलवर मनापासून स्वागत करते. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बावीस सप्टेंबरपासून शारदीय नवरात्रीला सुरुवात झाली आहे. बऱ्याच जणांकडे घट देखील बसले असतील, अखंड दिवा लावला असेल. आपण सर्वजण आई भगवतीची सेवा करतच असाल. कुणी दुर्गा सप्तशतीचे चौदा पाठ करणार असतील तर कुणी सिद्धकुंजिका स्तोत्रपठण करत असेल तर कुणी जमेल तशी दुर्गा सप्तशतीचे शक्य असतील तेवढे पाठ करत असतील, कुणी रोज नऊ दिवसापर्यंत कुंकुमार्चनाची सेवा करत असतील. थोडक्यात काय तर जसं जमेल तसं सर्वच जण आपण आपल्या कुलदेवीची म्हण सेवा करत असतो, आपला कुळाचार कुर कुळधर्म पाळत असतो आणि आपल्याला आई भगवतीचा कुलदेवीचा आशीर्वाद मिळावा, ती आपल्यावर सदा प्रसन्न राहावी हीच आपली सर्वांची इच्छा असते. आणि त्यासाठीच आपण या नऊ दिवसात जमेल तेव तेवढी जमेल तशी सेवा करत असतो, कारण इतर वेळेस आपल्याकडून अशी सेवा घडत नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे, जो तुम्ही नवरात्रीच्या पहिल्या दिवसापासून ते दसऱ्यापर्यंत करू शकता. या उपायात तुम्हाला देवघरात एक विशेष वस्तू ठेवायची आहे, त्याने देवी प्रसन्न होऊन देवीचा आशीर्वाद प्राप्त होईल. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. हा उपाय तुम्हाला नवरात्रीत न चुकता करायचा आहे आणि हा उपाय तुम्हाला संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळी करायचा आहे. या उपायाने घरातील नकारात्मकता दूर होते, घरात समृद्धी, सुख, शांती नांदते. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक मातीचं भांडं किंवा धूपदाणी ज्यात आपण धूप लावतो ती घ्यायची आहे. त्यात तुम्हाला दोन भीमसेनी कापूरच्या वड्या घ्यायच्या आहेत आणि त्यासोबत दोन फूल असलेल्या लवंग टाकायच्या आहेत. <clears throat> लवंग ह्या फूल असलेल्याच हव्यात. आणि ते भांडं किंवा धूपदाणी आपल्याला देवीचा घट बसवला असेल तर त्यासमोर, नसेल घट बसवलेला तर देवघरात <clears throat> सॉरी तर देवघरात कुलदेवीसमोर किंवा अखंड दिवा लावला असेल आपण त्यासमोर आपल्याला कापूर आणि लवंग प्रज्वलित करायचे आहे. आणि त्याचबरोबर ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचा जास्तीत जास्त जप करायचा आहे. या उपायाने घरातील नकारात्मकता दूर होईल, कारण लवंग ही देवी आईला अतिशय प्रिय आहे. लवंग आणि कापूर आपल्या घरातील दारिद्र्य देखील दूर करते, घरात <clears throat> सुख, शांती, समृद्धी, संपत्ती सर्व काही आणते अशी मान्यता आहे. तर तुम्ही देखील या नवरात्रीत नऊ दिवस हा उपाय न चुकता करावा आणि आई भगवतीच्या चरणी घरामध्ये अखंड सुख समृद्धी शांती नांदावी यासाठी प्रार्थना करावी. तुम्हाला आजची माहिती कशी वाटली व्हिडिओ सॉरी तुम्हाला आजची माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. भेटूयात पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.